या, रडू नको, रडू नको. बाई, तू का बरं रडते? अशा रडायच्या नसतं. बघ बघ बघ, तुला रडायला नाही सांगता येते. बघ बघ, हा. रडायला नाही सांगता येते तुला. राशा, रडू नको. बोलकं बाहुलं इथे, आपण जे बोलतो ना तेच बोलतं ते पण. अंशूच्या मैत्रिणीने आणलं इथे राशासाठी खेळायला. हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. बघा बाहेर वातावरण कसं आहे. वारा, पाऊस, कधी ऊन, कधी पाऊस, कधी हवा चालू असते. असं वातावरण म्हणजे चालूच आहे ते. 8-10 दिवसापासून तर असं चालू आहे. कधी पाऊस पडतो, कधी हवा चालते, कधी ऊन पडतं, कधी काय तर कधी काय. लाईट पण एक एक पारका लाईट चालली जाते, एक एक दिवस पूर्ण लाईट चालली जाते. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राशाबाई खेळते. इथं हा राकेशचा नाश्ता बनवलेला आहे. इथं झाली आमची गवारीची भाजी. इथं यांच्यासाठी गिलक्याची भाजी केली होती. झालं यांचं जेवण. इथं दूध तापवलेलं आहे, इथं पण दूध तापवलेलं आहे. यांचं चालू आहे जेवण. हे गाईचं दूध आहे, हे म्हशीचं आहे.
गरम काय दूध?
कधी थंडी रोटी लय मग अडे ना तिथला विकत आहे करतात का?
इथं ना चवळी घेतली होती ना, ती मस्त निवडून असा डब्बा भरून घेतलेला आहे. आणि गवार पण बाकीची बनवली, तुम्हाला टाकलेलाच आहे तो व्हिडिओ, आणि बाकीची राहू दिली मस्तपैकी सुकी भाजी करण्यासाठी. तर आता दोघं डब्बे मी आता फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे आपल्याला जेवढे जेव्हा भाजी नसते ना तेव्हा कामास येतं, त्यासाठी असं निवडून नावडून भरून ठेवते मी. बघा फ्रीजमध्ये किती पसारा आहे. हा राकेश काय करतो, काय पण टरबूज वगैरे आंबा काय पण कापून घेतो, जेवढं लागतं तेवढं खाल्लं गेलं की लगेच फ्रीजमध्ये तसंच्या तसं ठेवून देतो. आता हा सर्व काही पसारा काढावा लागेल मला. आता मी हे डबे ठेवून देते, तोपर्यंत नंतर काढणार आहे पसारा, कारण की आता स्वयंपाक बाकी आहे. आणि आज संध्याकाळची रुटीन दाखवते मी तुम्हाला. तर बघा हे डबे अशा प्रकारे ठेवून दिलेले आहे. आता फ्रीज लावून घेते मी. आणि त्यानंतर बघा आज काय बनवणार आहे मी. आज ना मला बनवायचे मिरची पकोडे, म्हणजे मध्ये बटाट्याचे मस्त भरून बटाटे मिरची पकोडे असं बनवायचे आहे मला. बघा मी थोड्या जास्त त्या मोठ्या मिरच्या येतात ना, त्या काही भेटल्या नाहीत मला, तर ह्याच मिरच्या भेटलेल्या आहेत बघा. तरीसुद्धा यांचं पण छान येतं आणि खूप छान लागतं, जास्त तिखट नसतात या मिरच्या. तर बघा अशा प्रकारे आपल्याला मिरच्या मोठी जर राहिली तर थोडं दोन भाग करून घ्यायच्या आणि छोटी राहिली तर अख्खी कापली ना तरी चालेल, अशा प्रकारे कापून घ्यायचे बघा. आणि मी यांना सर्व मिरच्या अशा प्रकारेच कापून घेतलेल्या आहे. आता मिरच्या सर्व कापून झालेल्या आहे, बिया काढून असं मीठ भरून घ्यायचे सर्व मिरच्यांमध्ये, अशा प्रकारे मीठ भरून घ्यायचे आणि बिया काढून घ्यायचे आहे, म्हणजे बिया तिखट लागताना त्यासाठी. आणि याच्यावरून अजून त्या जास्त जाड मिरच्या राहताना त्या भेटल्या आणि मला, तर त्यांच्या तर खूपच छान येतात आणि खायला पण खूप छान लागतात. हे असं एकदा नक्की तुम्ही करून बघा. आणि आता बघा सर्वच मिरच्या मी अशा प्रकारे मीठ भरून घेतलेले आहे आणि सर्व काही असं एकावर एक ठेवून दिलेलं आहे. थोडं मुरण्यासाठी, म्हणजे मीठ मुरलं जातं ना तर तिखट कमी होतात त्या, त्यासाठी तिखटपणा चालला जातो असं मीठ भरल्याने. आणि अशाही या मिरच्या जास्त तिखट राहत नाही. तर बघा इथं आहे ना हे बटाटे घेतलेले आहे मी, 5-6 बटाटे घेतले, त्याच्यामधले ना 2 बटाटे राकेशसाठी काढून घेणार आहे मी. त्याचं डाईट चालू आहे ना, मग बटाटा खातो तो, असा वाफलेला बटाटा खातो तो असा फक्त मीठ लावून. तर आपल्याला बटाटे असं मॅश करून घ्यायचे, पूर्णपणे असं मस्त बारीक करून घ्यायचे. हे बघा, आणि अशा प्रकारे मस्तपैकी बारीक करून घेतलेले. आपल्याला इथं आता अद्रक लसूणची पेस्ट टाकली मी, इथं धना पावडर टाकलं, थोडीशी हळद, चटणी वगैरे नाही टाकायची आपल्याला, आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे.
आणि कोथिंबीर
आता पूर्णपणे असं करून घेतलेलं आहे. तर चला,
चटणी तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकता, कारण आम्ही जास्त तिखट खात नाही आणि मिरच्यांमध्ये भरायचे आहे ना, त्यासाठी चटणी मी टाकलेली नाही आहे. आणि पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचे मस्त असं बघा, अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता हे पूर्णपणे असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आपल्याला लगेचच मिरच्या भरून घ्यायच्या आहे, कारण की मिरच्या केव्हाच्या मोरायला ठेवलेल्या आहे, मस्तपैकी मिठामध्ये मोरून झालेल्या आहे. तर बघा अशा प्रकारे हे बॅटर आहे ना, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही भरू शकता. बघा जास्तीचं बी भरलं ना तरी खूप छान लागतात. आणि हे अशा प्रकारे मी जेवढं मिरचींमध्ये भरलं जात आहे ना तेवढं बॅटर मी इथं भरते. आणि एकदा जर तुम्ही करून बघा ना, खूप छान, खूप टेस्टी राहतात या मिरच्या, खूप छान लागतात. परत परत तुम्ही बनवणार आणि सर्वजण आवडीने सुद्धा खातात. आमचे दीदी दादू आले होते तेव्हा बनवले होते मी एकदा, खूप आवडले होते त्यांना. आणि एकदा माझी आई होती तेव्हा सुद्धा बनवले होते, माझ्या आईला सुद्धा खूप आवडले होते. तर मला परत आठवण आली, म्हटलं चला आता बनवू. आणि डाळ भात सोबत जर बनवले ना तर खूपच छान. पण आम्ही ना खिचडी बनवलेली आहे मस्तपैकी, तुरीची डाळ टाकून खिचडी बनवलेली आहे आणि ते खिचडीसोबत खाण्यासाठी या मिरच्या बनवलेल्या आहे. आता अशा प्रकारे मी बघा मिरच्या सर्व काय अशा भरून दिलेल्या आहे. ही एक राहिलेली आहे अजून. हे बघा मी आणि बियासुद्धा सर्व काही काढून घेतलेल्या आहे मी. आणि बिया काढल्या तर अजिबात तिखट लागत नाही, मिरची लहान मुलंसुद्धा खाऊन घेतील. अशा प्रकारे बघा. आता हे जे काही बाकीचं उरलेलं आहे ना त्याचे गोळे करून घेणार आहे मी आणि मस्त बटाटे वडे काढून घेणार आहे. छान मस्तपैकी भरल्या गेल्या मिरच्या सर्व काही आपल्या. आता बघा याचे ना सर्व काही गोळे करून घेणार आहे मी. आणि अशा प्रकारे मिरच्या भरलेल्या बघा, पूर्ण मस्तपैकी भरून घेतलेला आहे मी. आणि गोळे पण तयार करून घेतलेले आहे मी. गोळे तयार करायचं काय तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, डायरेक्ट गोळेच दाखवणार आहे. बघा आता बेसनचं पीठ घेतलेलं आहे मी इथं आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दुसरं काहीही टाकायचं नाही, फक्त जिरं आणि तुम्हाला ओवा टाकायचे असतील अजवाईन तर तुम्ही टाकू शकता. आता पाणी टाकून याला मस्तपैकी भिजून घ्यायचं आहे आपल्याला.
पण मला आहे ना भज्यांमध्ये अजवाईन आवडतच नाही. भरपूर जण टाकता, पण मला आहे ना अजिबात आवडत नाही. ओवा ओवा आहे ना मला भज्यांमध्ये आवडत नाही किंवा असं वडे वगैरे काही राहिलं ना मी ओवा टाकतच नाही. फक्त जिरा आणि बडीशोपची ते बारीक पेस्ट केलेलं ते टाकते. तर चला असो. तर बघा अशा प्रकारे मी हे पीठ मस्तपैकी भिजून घेतलेलं आहे. आपण जसं काय पाववडे बनवतो ना तसंच आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे, ना जास्त पातळ ना जास्त असं घट्ट. हे अशा प्रकारे पूर्ण पीठ मस्त असं मऊसूत झालेलं आहे. हे बघा मी हे गोळे करून घेतलेले. आता थोडंसं आपल्याला ना भजी सोडा टाकून घ्यायचा आहे. आणि बघा हे गोळे दिसत आहे का तुम्हाला, त्याला पण मिक्स करून घ्यायचं आहे भजी सोडाला, म्हणजे बेकिंग सोडा पण म्हणतात. मी आहे ना आपलं जे आहे ना तेच, मला असं हे पण येत नाही की हेच बोलायचं, ते माझ्या मनामध्ये जे येतं ना ते बोलून टाकते मी. आणि बघा आपल्याला आहे ना आता या मिरच्या बुडवण्यासाठी ग्लासमध्ये पीठ काढून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची आपल्याला छान बुडवता येते. आणि असं आहे ना पूर्ण हात भरतो आपला आणि मिरचीला बरोबर असं व्यवस्थित लागत पण नाही. बघा इथं ग्लासमध्ये मी ओतून घेतलेलं आहे बॅटर बाकीचं. तर चला मी आता साईडला तेल पण ठेवलेलं आहे तापायला. आणि तेल तापलं आहे की एकच मिरची मी इथं टाकून बघते. आधी तर थोडंसं टाकून बघलं, तापलेलं आहे, पण तरीसुद्धा एक मिरची करून बघते मी, नाहीतर मग ना तापलेलं नसताना तर खाली चिपकून जाते. त्यासाठी बघा ही एक अशा प्रकारे टाकून बघते. आधी तरी एकच मिरची बनवून बघितली मी. ही बघा छान आली मस्त, तेल छान तापून गेलेलं आहे. मी आता टाकून देते मिरच्या. असंच ग्लासमध्ये बुडून बुडून आहे ना पटापट टाकल्या जातात आणि आपला हात पण भरत नाही. तसं तर वड्यांसाठी भरावाच लागेल, पण परत परत धुवावा लागतो ना मग त्यासाठी. आणि मिरची पण बघा छान बुडते, हे बघा. आता ना कढईमध्ये जेवढ्या मिरच्या येतील ना तेवढ्या टाकून देणार आहे मी. 2 वेळा करेल वाटल्यास, एकदामध्ये नाही होणार.
तर बघा, आता पलटून द्यायचं आहे आपल्याला. बघा, एक भाग झालेला आहे आणि छान मस्त तेल तापून गेलेलं आहे ना, त्यासाठी मिरच्या पण आपल्या छानच मस्तपैकी अशा कुरकुरीत झालेल्या आहे. आता दुसरा भाग पण तसाच करून घ्यायचा आहे आपल्याला. छानच झालेलं आहे मस्त. आता मिरची पकोडे छान झालेले आहे आपले. आता हे वडे बनवून घेऊया आपण. हे बघा, पाव सोबत खातो ना आपण ते तसे वडे आहेत. पण पाव वगैरे काय आणलेलं नाही, हे उरलं ना म्हणून बनवून घेतलेलं आहे मी. हे बघा, छान मस्त छोटे छोटे गोळे करून घेतले आणि ते पण आता असं तेलामध्ये मस्तपैकी छान फ्राय करून घ्यायचे आपल्याला. हे बटाटे वडे पण छानच झालेले. यांचा पण आता एक भाग झाला, दुसरा पलटून घ्यायचा आहे असं. छान मस्त हे पण शेकले गेले, आता काढून घ्यायचे आपल्याला. छान झाले मस्त बटाटे वडे सुद्धा. तर चला आता खिचडी, मिरची वडे, बटाटे वडे मस्तपैकी आता जेवण करूया. तर चला सर्व ताई दादांनो या जेवण करायला. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा हा माझा छोटासा व्हिडिओ कमेंट करून मला नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ बघत जा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करा.